या बातमीपत्राचे प्रायोजक आहे S A G L Nidhi limited. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये साकार झालेल्या श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व प्राथमिक विद्यालयाच्या इमारतीचा भव्य लोकार्पण उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. तर यावेळी केंद्रीय मंत्रिमंडळात नव्याने समावेश झालेल्या मंत्र्यांच्या नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. माजी सभागृह नेते तथा नगरसेवक दिनकर धर्माजी पाटील यांच्या संकल्पनेतून नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये साकार झालेल्या श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व प्राथमिक विद्यालयाच्या इमारतीचा भव्य लोकार्पण सोहळा व उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. भाजपाचे शहर अध्यक्ष गिरीश पालवे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या लोकार्पण सोहळ्यास प्रमुख उपस्थिती अखिल भारतीय वारकरी संप्रदाय अध्यक्ष हरिभक्तपरायण बोधले महाराज, माजी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी पर्यटन मंत्री जयकुमार रावल आदी उपस्थित होते. तर सदरील लोकार्पण सोहळा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार उन्मेष पाटील, रवी अनासपुरे, वारकरी मंडळाचे प्रदेशाध्यक्ष हरिभक्तपरायण अनिल महाराज वाळके, हरिभक्तपरायण अतुल महाराज नेवासकर, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज रायते, परमपूज्य महंत चिरडे बाबा, परमपूज्य महंत मराठे बाबा, परमपूज्य महंत वाल्हेराज बाबा, परमपूज्य बाबुराव बाबा लोणारकर, हरिभक्तपरायण भास्कर महाराज रसाळ, हरिभक्तपरायण जनार्दन महाराज काकडे, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज चव्हाण आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी केंद्रातील भाजपा सरकारमध्ये महाराष्ट्रातील ज्या ज्या मान्यवरांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळाले अशांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला. त्यात रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, डॉक्टर भारती पवार, पंचायती राज मंत्री कपिल पाटील, भागवत कराड आदींचा आयोजकांच्या वतीने सन्मान व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात भाजपाचे सतीश कुलकर्णी, कैलास जाधव, भिकुबाई बागुल, गणेश गीते, कमलेश बोडके, अरुण पवार, डॉक्टर कैलास गोरे पाटील, राम जगदाळे, संजय वाडे, आशिष गोयल, सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावींसह मान्यवर उपस्थित होते.
लोकार्पण सोहळ्यास आलेल्या मान्यवरांचे माजी सभागृह नेते तथा नगरसेवक दिनकर धर्माजी पाटील, नाशिकच्या भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष अमोल दिनकर पाटील, प्रभाग क्रमांक नऊ चे नगरसेवक रवींद्र गोविंद धिवरे, नगरसेविका डॉक्टर वर्षा अनिल भालेराव, माजी नगरसेविका लता दिनकर पाटील, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर विष्णू नाना पाटील आदींच्या वतीने करण्यात आले. मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी हा लोकार्पण सोहळा पार पडला. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
रायाचं याडबाई लागल मुरळीला, खंडोबा रायाचं याडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला याडबाई लागल बाजाला. हे माझ्या खंडोबा रायाचं याडबाई लागल मुरळीला, माझ्या खंडोबा रायाचं याडबाई लागल मुरळीला, लागल मुरळीला याडबाई लागल बाजाला. हे लागल मुरळीला याडबाई लागल बाजाला, लागल मुरळीला याडबाई लागल बाजाला. खंडोबा रायाचं याडबाई लागल मुरळीला, माझ्या खंडोबा रायाचं याडबाई लागल मुरळीला.
माझी पत्नी लता पाटील, मी स्वतः या भागामध्ये एक हा खरं तर सातपूर आणि अंबड हा कष्टकरी शेतकरी कामगार वर्गाचा हा विभाग आहे. या भागामध्ये सिडको आणि सातपूरमध्ये संपूर्ण राज्यातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कामानिमित्त सर्व ही माझ्या बंधू भगिनी आलेले आहेत. या ठिकाणी खरोखर त्यांचं कौतुक करावंसं वाटतं की ते महापालिकेच्या शाळेमध्ये आजची जी परिस्थिती, एकशे अठ्ठावीस शाळा महापालिकेच्या एक वर्षापूर्वी होत्या, त्याच्यातल्या जवळजवळ चाळीस शाळा कमी होऊन नव्वद नव्वद शाळा राहिल्या महापालिकेच्या. दादा, त्या नव्वद शाळामध्ये चोवीस ते पंचवीस हजार मुलं पटावर आहेत. एकतीस प्रभागामध्ये चोवीस ते पंचवीस हजार मुलं आणि मग आमचा प्रभाग एकटा नऊ नंबर, यामध्ये दोन हजार ब्याऐंशी मुलं आज महापालिकेचे शिकतात. याचं कारण हा संपूर्ण कामगार वर्ग आहे, सर्व गोरगरीब मन जनता राहते. या ठिकाणी आर्थिक परिस्थिती नाजूक असते, सर्वांचीच परिस्थिती चांगली नसते. त्यामुळे मी स्वतः लता पाटील, डॉक्टर वर्षाताई भालेराव, रवींद्र दिवरे, अमोल पाटील आम्ही या अथक प्रयत्नातून खरं तर एकोणीसशे त्र्याण्णव पासून दादा ही जागा ताब्यात घ्यायला आम्हाला खूप वेळ लागला आणि आज या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारत पहिली ते दहावी पर्यंत ही शाळा या ठिकाणी होत आहे. शहराची जनता सुज्ञ आहेत. भाऊ, तुम्हाला जाणीव आहे दादा, या नाशिक शहरामध्ये, नाशिक शहरातील जनता, समोर बसलेली जनता ठेकेदारी करणाऱ्याला, गुंडागर्दी करणाऱ्याला, दादागिरी करणाऱ्याला, ब्लॅकमेलिंग करणाऱ्याला कधी सत्ता देणार नाही. खरं आहे का सांगा, हात वर करा खरं असेल तर. तुम्ही गुंडांच्या हाती सत्ता देणार आहे का? ठेकेदारांच्या? आपल्याला माहिती ना, ठेकेदारांच्या हातात सत्ता दिल्यावर ब्लॅकमेलिंग होणार, ते ठेके घेणार, गुंडागर्दी करणार, दादागिरी करणार. भारतीय जनता पार्टीला फक्त काय करायचं? विकास करायचा आहे. कोण कोण भारतीय जनता पार्टीला मतदान करणार वर हात करा.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी S A G L Nidhi limited. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, R T G S, N E F T, I M P एसद्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित दोन लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. S A G L fix deposit योजना, एस ए जी एल धनवृद्धी. याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, एस ए जी एल आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad group limited.